या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी पाकिस्तान लष्कराच्या ट्विटर अकाउंटवरनं थेट घोषित करण्यात केलाय की होय, हा हल्ला आम्हीच केलाय. लांब सेक्टरमध्ये पाकचं जेट जे भारतानं पाडलेलं आहे त्याच्या अगोदर पाकिस्तानने हे ट्विट केलेलं आहे की होय, ही घुसखोरी आम्हीच केली आहे आणि आता जबाबदारी स्वीकारली आहे. कालपर्यंत दहशतवादी संघटना ज्या जबाबदारी स्वीकारत होत्या ती आता पाकिस्तान लष्कर काम करत आहे, थेट काम केलेलं आहे की होय, ही जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे. आता या थेट जबाबदारीला भारत सरकारकडनं दिल्लीत होणाऱ्या बैठकीनंतर काय उत्तर दिलं जातंय? एक उत्तर तर दिलेलं आहे, पाकिस्तानचं F-16 या क्षणी पाडलेलं आहे. लांब सेक्टरमध्ये पाकिस्तानचं जेट भारतानं पाडलेलं आहे. पाकिस्तान परराष्ट्र मंत्रालयाचे आणि पाकिस्तानी मीडियाचे खोटे दावे यायला सुरुवात झाल्या आहेत. होय, आम्हीच हल्ला केला, पाकिस्तानचा हा दावा खोटा ठरतोय. या क्षणाला आपण पाहतोय पाकिस्तानी परराष्ट्र मंत्र्यांनी दावा केलाय की आम्हीच हा हल्ला केलाय. पाटील सर, कालपर्यंत असे दावे दहशतवादी संघटना करायचे, आज पाकिस्तानी सरकार करतंय, पाकिस्तानी लष्कर करतंय, काय सांगाल?
आता खरं वास्तविकता जसं मगाशी आमच्या सरांनी सांगितलं की आम्ही फार एक प्रगतिशील देश आहोत, आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला ह्या ह्या आम्ही आमचा अहिंसा हा तत्ववाद आहे. आमच्याकडे गौतम बुद्ध होऊन गेले, आमच्याकडे गांधीजी होऊन गेले, आम्हाला कुणावरती हल्ला नाही करायचा. आणि पण आता तुम्ही आमच्यावरती अगदी जसं एका मांजराला जर आपण एका खोलीमध्ये चारी बाजूनी तुम्ही दरवाजे बंद करून जर मारायला लागला तर तो त्याचं तर उत्तर आम्ही देणारच ना. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्याकडे एक मूर्ख जो जनरल होता, जो नंतर राष्ट्रपती झाला, त्याला पाकिस्तानने हकलून दिले, परवेज मुशर्रफ, तो तिकडे बसलाय कुठंतरी.
नक्कीच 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 मी श्वेताकडे जातोय. श्वेता, काल भारताचं ट्विट जे हल्ला झाल्यानंतर केलं होतं आणि आज पाकिस्तानचं ट्विट, यातला फरक काय आणि या क्षणाचे अपडेट काय?
हो, आणि आता पाकिस्तानकडून ट्विट करण्यात आलंय, कारण वेगवेगळे जे अपडेट्स येत आहेत ते आपण जाणून घेऊयात, कारण हा हल्ला आम्हीच केला असं पाकिस्तान म्हणतंय. आपण ट्विट बद्दल अधिक जाणून घेऊयात. सुनील, काय ट्विट आलंय?
ट्विट जे पाकिस्तानी फॉरेन मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून करण्यात आलं, त्यांनी असं म्हटलंय की आम्ही भारतावर हल्ला केलाय, आमची 3 विमानं गेली होती आणि आम्ही फक्त आमची कॅपेबिलिटी दाखवण्यासाठी हा हल्ला केला होता. याच्यावर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे आम्ही फक्त आमच्या सेल्फ डिफेन्ससाठी हा हल्ला केला होता. त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून ही माहिती देण्यात आली की हो, आम्ही भारतावर हवाई हल्ला केला.
बरं, आणि हा हल्ला करत असताना युद्धाची किंवा हल्ला करण्याची आमची तयारी, हल्ला करण्याची आमची काय म्हणतो आपण त्याला, की आमची तयारी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही कॅपेबल आहोत हल्ला करण्यासाठी, असं पाकिस्तानला दाखवून द्यायचं होतं आणि म्हणून हे ट्विट केलं होतं आणि म्हणून ही
आम्ही कॅपेबल आहोत, आम्ही कॅपेबल आहोत.
नक्कीच नक्कीच श्वेता, या सगळ्यात हवाई हल्ला हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे आणि जी पाकिस्ताननं जी ही भूमिका आहे, योगेश, पाकिस्ताननं हल्ला शब्द वापरलाय, हल्ला केला हे स्वीकारलंय, काय सांगाल योगेश?
विमानं भारताच्या हद्दीत आली होती असं पाकिस्ताननं म्हटलंय.
नाही, निश्चितच, कारण काल आपण ज्या पद्धतीनं त्यांचा मुखभंग केला, ज्या पद्धतीनं आपण भारतीय विमानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून ज्या पद्धतीनं डिस्ट्रक्शन करून आली, तेव्हा पाकिस्तानकडनं कुठलं तरी पाऊल उचललं जाणार हे अपेक्षितच होतं. किंबहुना ती पाकिस्तानकडनं कुठल्या कुठल्या प्रकारची पावलं उचलली जाऊ शकतात या सगळ्या शक्यतांचा अभ्यास करण्यासाठी आपण जे 12-13 दिवस घेतले हा हल्ला करण्यासाठी, तो त्यासाठी घेतलेले होते असं मला वाटतं. त्याच्यामुळे पाकिस्तानकडनं अशा प्रकारची आगळीक होणार हे अपेक्षित होतं, परंतु भारतीय लष्कर किंवा मुख्यतः सरकार हे अशा पद्धतीच्या कुठल्याही धोक्यासाठी पूर्णतः सज्ज असल्याचं दिसून येतंय आणि ही सगळ्यात सुखद गोष्ट आहे असं मला स्वतःला वाटतं. कारण पाकिस्ताननी हल्ला केला असं पाकिस्ताननी घोषणा जरी केलेली असली तरी पाकिस्तानचे F-16 आपण पाडणं हे भारताच्या युद्धसज्जतेचं द्योतक आहे असं म्हणायला निश्चितच काही हरकत नाही.
आपल्यासोबत अभय पटवर्धन निवृत्त कर्नल आहेत. पटवर्धन सर, आजच्या तीन मोठ्या बातमी आपण सुरुवात करूया आपल्याशी संवादाची. आज भारताच्या हद्दीत पाकिस्तानची 3 विमानं आली, त्यांना हुसकावून लावलं, पण जाताना F-16 हे विमान आपण कोसळवलेलं आहे. दरम्यान एका दुर्घटनेत भारतीय एक विमान कोसळलं, त्याचा कांगावा पाकिस्ताननं स्वतःभोवती घेतलाय, आम्हीच ते केले असं म्हणतंय. आणि आताची मोठी बातमी अशी होती की पाकिस्ताननं असं म्हटलंय की होय, हे आम्हीच हा हल्ला केलाय. काल भारताने एक ट्विट केलं होतं की आम्ही हा हल्ला केला, तो दहशतवादी तळावर होता. पाकिस्तान कुठल्या तोंडाने हे ट्विट करताय आणि हे ट्विट त्यांना आंतरराष्ट्रीय नकाशावर हा हल्ला त्यांना किती महागात पडेल? पटवर्धन सर.
हा हल्ला त्यांना अतिशय महागात पडणार आहे. कारण दोन गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे की जसं तुम्ही सांगितलं की कालचा हल्ला भारताने म्हटलं की आम्ही पाकिस्तानवर नाही केला, पाकिस्तानच्या लष्करी तळांवर नाही केला, पाकिस्तानच्या नागरिकांवर नाही केला, आम्ही हा हल्ला जैश ए मोहम्मदच्या हेडक्वार्टरवर केलेला आहे.
अगदी बरोबर.
पण पाकिस्तानने मात्र हे म्हटलेलं आहे की आम्ही हा हल्ला केला आणि भारतावर केला. कशाकरता केला ती गोष्ट वेगळी, पण हल्ला केला हे फार महत्त्वाचं आहे. आणि संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये भारत याची तक्रार नक्कीच करू शकेल आणि करेलही. आणि त्याच्या हालचाली आता चालू झाल्या असतील. सुषमा स्वराज या सगळ्या तिथल्या लोकांना ब्रीफ करतात आहे, मोठ्या मोठ्या राजदूतांना महाशक्तींच्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या हेच सांगतील की असं झालेलं आहे.
या सगळ्यानंतर आता पाकिस्ताननं घेतलेली भूमिका आणि भारताला हल्ल्यासाठी किंवा त्या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी किती पूरक ठरणार आहे?
भारताला उत्तर द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण भारताचे सगळं सैन्य अलर्टवर आहे, पाकिस्तान ते अलर्टवर आहे. पण पाकिस्तानकडे आपल्या इतके एअरफोर्सची विमानं नाही आहेत, त्यांच्याकडे आपल्या इतकी सैन्य पण नाही आहे, म्हणजे स्थलसेना पण नाही आहे. त्याच्यामुळे त्यांची ही हिंमत होणार नाही की ते सर्वकष हल्ला आपल्यावर करतील. त्यांनी एक आपली खोडी काढलेली आहे, खोडी काढून ते परत गेलेले आहेत. त्यांचं एक विमानही कोसळलेलं आहे. ते आता कोणाचं कोणी मारलं, त्यांनी मारलं का आपल्या चुकीने कोसळलं, याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे.
नक्कीच
पण ज्या वेळेला हे क्लिअर होईल त्यावेळेला मात्र हे नक्की कळेल.
आपल्यासोबत पाटील सर आहेत. पाटील सर, या क्षणाला काहीच क्लिअर नाही आहे नेमकी कोणती पावलं उचलली जातात, पण भारताचं जे ट्विट होतं ते दहशतवादी तळावर हल्ला केला असं थेट होतं आणि भारतानं ते मान्य केलं होतं. आता पाकिस्ताननं एका लष्करानं लष्करी केलेली कारवाई असं अधिकृतरित्या म्हणणं हे त्यांना आत्मनाशाला कसं कारणीभूत ठरू शकतं?
नाही, मगाशी योगेश सरांनी जसं सांगितलं की पाकिस्तानला आता खरं काय करायचं हेच समजत नाहीये. आता आमच्या इथे इथून कुठं त्यांनी बॉम्ब टाकून गेलेत? आमच्याकडे काही आतंकवादी तळ आहेत का? नाही. मग आमच्या इथं जर टाकून गेले असतील तर त्यांना दोन पर्याय होते. एक तर आमचे जे सीमेवरती जे सैनिक आहेत त्याच्यावरती टाकायला पाहिजे, पण आमचे सैनिक सगळे बंकरमध्ये, त्यांना सगळं माहिती होतं, त्याच्यामुळं तिथे तर आमच्या सैनिकांची हानी झालीच नसेल 100%.
नक्कीच
आणि जे पण झालं असेल तर तिथल्या स्थानिक नागरिकांच्या वरती ते बॉम्ब पडले असतील आणि स्थानिकांचा तो बळी घेतायत. हा एकदम धादांत मूर्खपणा आहे ना.
नक्कीच, केवळ कारण जे आपण दृश्य पाहिले एक्सक्लुझिव्ह TV9 कडे जी होती त्यानुसार की त्या ह्याच्यातनं बॉम्ब टाकण्याचा फक्त प्रयत्न झाला, तो ना फुटला किंवा काय निष्फळ प्रयत्न असंच आपण म्हणू शकतो. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या गोष्टीवर भारत आजपर्यंत तात्विक लढाई करतोय की आमची लढाई दहशतवादाविरुद्ध आहे, आज पाकिस्तान काय सांगू शकतं? एकीकडे तुम्ही कोणाशी लढाई आपण सुरू केली आहे, लष्कराशी लढाई करण्याला कारण नेमकं काय झालं, पाकिस्तानकडनं उत्तर तरी काय येणार आहेत आज? पाटील सर,
नाही, त्यांच्याकडे काही उत्तरच नाहीये. ते काय करतात ते त्यांचं त्यांनाच समजत नाहीये. तर मला पुन्हा पुन्हा हे वाटतं की त्यांनी हा फार मोठा मूर्खपणा केलाय. त्यांनी आपल्याला आमंत्रणच दिलंय की बाबा आम्हाला येऊन खतम करा. अक्षरशः तशी परिस्थिती आजच्या घटकेला आहे. आणि आपल्याला जसं जसं वेळ जाईल तसं तसं आपल्याला हे सगळं चित्र क्लिअर होईल, कारण अजून हे प्रीमॅच्युअर आहे कोण काय करतंय ते. पण आपल्याकडे खूप मोठी शक्ती आहे आणि त्यांना आपण मगाशी म्हटलं तशाप्रमाणे ईट का जवाब पत्थर से देऊ शकतो. त्याच्याशिवाय दुसरं काही बोलण्यासारखं जास्त नाहीच आहे, कारण सारखं
या ठिकाणी जी पाकिस्तानी विमान, नक्कीच नक्कीच म्हणजे मुद्दा तोच आहे जो सर्वसामान्यांच्या मनातले प्रश्न असतात तो, की पाकिस्तानी विमानांची घुसखोरी ही जास्तीत जास्त कुठपासून कुठपर्यंत होऊ शकते आणि ती घुसखोरी किती आपण म्हणजे आज सगळ्यात महत्वाचा प्रश्न, उत्तराला उत्तर दिलं पाहिजे. ही विमान आपण त्यांना परत पाठवली, त्यांच्या हद्दीत पिटाळली, हा एक भाग, आणि वेळ प्रसंगी आपण कुठल्या क्षणी हवाई उत्तर कसं देऊ शकतो? पाटील सर.
अच्छा, मला विचारताय का? हा, नाही, हवाई उत्तर फार सोपं आहे. आता बघा, त्याच्यात 2-3 गोष्टी असतात. आपले सगळे रनवे जे आहेत त्याच्या चारी बाजूनी आमचे अँटी एअरक्राफ्ट गन्स असतात. म्हणजे याचा अर्थ आहे की आमची विमानं उडायला आम्हाला संधी असेल, कारण त्यांना तिथे येऊन तिथं बॉम्बिंग करता येणार, रनवे आमचे डिस्टर्ब करता येणार नाहीत, पहिली गोष्ट.
नक्कीच
अच्छा, त्याच्यासाठी आपण सक्षम आहोत. आपले जितके पण विमानतळ आहेत त्याच्यात आमच्या ज्या L-70 guns आहेत त्या सगळ्या आधुनिक गन्स आहेत, त्याच्यामुळं ते तिथपर्यंत येऊ शकणार नाहीत.
नक्कीच सर, नक्कीच सर, या उत्तरावर येतो मी, या उत्तरावर येतो.
आता दुसरं काय करू शकतील तर
एक मोठी बातमी येते, जे विमान पाडलं पाकिस्तानचं त्याच्याकडनं काय प्रतिक्रिया येते त्या प्रतिक्रियाकडे जाऊया. दरम्यान भारताचं जे तांत्रिक दोष होऊन बडगाममध्ये जे विमान कोसळलं भारतीय, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया आली आहे पाहूया थेट.
देखिए, ऑपरेशन चल रहे हैं और चलते रहेंगे और सफलताएं मिलती रहेंगी। देखिए, ऑपरेशन चल रहे हैं और चलते रहेंगे और सफलताएं मिलती रहेंगी।
दरम्यान ही पूर्ण या सगळ्यावरची प्रतिक्रिया होती की हे आता सुरू झालंय. ज्या पद्धतीने आपले इरफान कुरेशी आमचा प्रतिनिधी जो एकमेव आपलं चॅनल आहे TV9 जे ग्राउंड झिरोवर आहेत आणि या सगळ्याची थेट ग्राउंडवरनं आपल्याला माहिती मिळते. कारण थेट इथे बसून ऑफिसमध्ये बसून बातमी देणं वेगळं, पण TV9 ground झिरोवर पोहोचलेले आहेत आमचे वेगवेगळे प्रतिनिधी त्या ठिकाणी काश्मीरच्या वेगवेगळ्या भागातनं नेमका युद्धभूमीचा थरार काय दिल्लीपासून काश्मीरपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवतोय. पुन्हा एकदा पाटील सर, ज्या उत्तराला मी तुम्हाला थांबवलं होतं त्याच उत्तराच्या तिसऱ्या पर्यायाबद्दल आपण बोलत होतो की थेट उत्तर देणं किती जड आहे पाकिस्तानला आणि किती सोपं आहे भारताला, थोडक्यात.
हा, भारताला फार सोपं आहे, कारण आपल्याकडं जी आज जी यंत्रणा आहे आपल्या देशाकडं, तर ती यंत्रणा इतकी सक्षम आहे. आणि जसं ह्याच्या अगोदर पण मी म्हटलं होतं की we are one of the largest, fourth largest army of the world आणि fourth largest air force of the world, आणि आपण त्यांचा खात्मा करू शकतो.
नक्कीच या या सगळ्या संदर्भात बडगामहून.
आणि याच्या पुढे जर त्यांनी आणखी
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.